15 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. मी त्यावेळेला शाळेत होतो. शाळा सुटली की माझा क्लास असायचा. शाळा सकाळची होती, 7 ते 12 वाजेपर्यंत आणि क्लास 3 ते 5 वाजेपर्यंत. क्लासमध्ये माझ्या बाजूला एक देखणा मुलगा बसायचा. पहिल्या दिवसापासून तो माझ्या बाजूला बसत होता आणि चांगला मित्र पण झाला होता. आपण त्याला या गोष्टीचा राजा म्हणूया. आमच्या क्लासमध्ये आमच्या शाळेशिवाय इतर मुले मुली पण असायचे. राजा पण दुसऱ्या शाळेतला होता. आम्ही क्लासमध्येच एकत्र भेटायचो. एकदम मनमोकळ्या स्वभावाचा, नेहमी हसरा चेहरा, एक साईडचा भांग पाडलेला की दिसला विनोद खतरा होता. घरची परिस्थिती पण चांगली होती. त्यावेळेला सुद्धा आम्हा सर्वांना वडापाव, चॉकलेट घ्यायची त्याची ऐपत असायची. आमच्या खिशात त्यावेळेला चुकून माकून एखादे चार आणे मिळाले तर नशीब. पाकीटमनी हा प्रकारच अस्तित्वात नव्हता. पहिल्या दिवशी क्लासमध्ये आल्यापासून तो माझा चांगला मित्र झाला. क्लास सुटल्यावर पण आम्ही खूप धमाल करू. त्यावेळेला त्याच्याकडे सायकल होती. त्या वेळेला सायकल असणे म्हणजे आता कॉलेजात जाणाऱ्या मुलांकडे मर्सिडीज असण्यासारखे होते. आम्ही डबल सीट बसायचो. अर्थात सायकल तोच चालवायचा. मला घरच्या मागच्या गल्लीत सोडायचा आणि निघून जायचा. आमच्या क्लासमध्ये एक सुंदर मुलगी पण होती. लांबसडक पाठीवर रुळणारे केस, गोरीपान काया, अंगाने नाजूक, शिडशिडीत बांध्याची, पाणीदार डोळ्यांची. हीच या कथेची राणी. हा राजा आणि राणी एकाच शाळेत आणि एकाच वर्गात पण होते. दोघे राहायला पण बाजूबाजूच्या सोसायटीमध्ये होते. राजाच्या बिल्डिंगच्या बाजूने पोलीस वसाहत चालू होत होती. तिचे वडील पोलीस खात्यात कामाला होते. चांगल्या वरच्या पोस्टवर होते. त्यामुळे त्यांना जरा बऱ्यापैकी बिल्डिंगमध्ये राहायला मिळाले होते. राजामुळे माझी आणि तिची ओळख झाली. मी, राजा, राणी आणि तिच्या दोन मैत्रिणी असा आमचा चांगला ग्रुप तयार झाला होता. इतर कोणाला आम्ही ग्रुपमध्ये घेतलेच नाही. क्लास सुरू व्हायच्या आधी आणि सुटल्या नंतर आम्ही क्लासच्या बाहेरच्या कठड्यावर गप्पा मारत बसायचो.
एक गोष्ट आमच्या नजरेतून सुटत नव्हती ती म्हणजे राजाचे राणीकडे बघणे आणि राणीने त्याला प्रतिसाद देणे. त्यावेळचे प्रेम आतासारखे फास्ट फॉरवर्ड नव्हते. त्यावेळेला नजरेवरच सगळी भिस्त असायची. मेसेजेस पोचवायला एक तर मित्र मैत्रिणी नाही तर लायब्ररीची पुस्तके. मोबाईल काय असते हे तर दूरदूरपर्यंत माहीत नव्हते. घरात एखाद्याच्या घरी MTNL चा फोन असायचा आणि पूर्ण चाळीची भिस्त त्या नंबरवर असायची. फ्रेंडशिप डे, व्हॅलेंटाईन डे वगैरे गोष्टी अजून सातासमुद्रापार होत्या. त्यामुळे एखादी मुली बरोबर मैत्री करायची असेल तर डेअरिंग करण्याशिवाय पर्याय नसायचा. अन्यथा मुलगी डेअरिंग करून रक्षाबंधनाला राखी बांधायला यायची. तर अशा जमान्यात राजा आणि राणीच्या कच्च्या प्रेमाचे अंकुर फुटत होते. गप्पा मारताना हळूच एकमेकांकडे बघून हसणे, डोळ्यांच्या खाणाखुणा होणे, गप्पा मारताना दोघांचे एका विषयावर एकमत होणे आणि उत्स्फूर्तपणे टाळी देणे. टाळी दिल्यावर राणीचे हळूच लाजून मान खाली घालणे. क्लासमध्ये आल्यावर पहिले एकमेकांना शोधणे आणि नेहमीच्या जागेवर दिसले नाही तर चेहऱ्यावर चलबिचल होणे. कधी राजा उशिरा आला की राणीचे क्लासच्या दरवाजाकडे एकटक बघत वाट पाहणे आणि राजाने आत प्रवेश केला की दोघांची नजरानजर होणे. मग राजा आत येऊन जागेवर बसूपर्यंत राणी त्याच्याकडे पाहत राहायची. एकदा राजा बसला की मग तो राणीकडे पाहायचा. मग राणी खुणेनेच विचारायची, का रे एवढा उशीर का झाला? राजा मान हलवून डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप करून सांगायचा, काही नाही गं, असंच. मग क्लास चालू असताना एकमेकांकडे लक्ष नसताना बघणे आणि चुकूनमाकून नजरानजर झाल्यावर मान खाली घालून हसणे हे लगेच आम्हाला समजून येऊ लागले होते. पण कुणीच काही बोलत नव्हते. आम्हा सगळ्यांना त्यांची जोडी आवडत होती. पण जोपर्यंत त्यांच्या मनातले समजत नव्हते तोपर्यंत आम्हाला पुढाकारही घेता येत नव्हता. तरी आम्ही त्यांना सपोर्ट करायला कधीच सुरुवात केली होती. ग्रुपमध्ये बसलो असताना आम्ही खास करून दोघांना एकमेकांच्या बाजूला बसायला जागा घ्यायचो.
तेव्हा राजाच्या होणाऱ्या ओझरत्या स्पर्शाने राणीची कळी खुलायची आणि तिचे गोरे गाल लाल टमाटरसारखे होऊन जायचे. तर तिचे लाजणे बघून राजाची स्वारी एकदम खुश होऊन जायची. क्लास सुटल्यावर आम्ही सगळे जण राणीच्या घरापर्यंत चालत जायचो. एक एक मैत्रिणीला सोडत सर्वात शेवटी राणीचे घर यायचे. मुद्दाम आम्ही मोठा वळसा घालून तिच्या बिल्डिंगपर्यंत पोचायचो. एकदा का मैत्रिणी गेल्या की मग राजा आणि राणीच चालायचे. मी राजाची सायकल घेऊन बाजूने चालायचो जेणेकरून दोघांना एकांत मिळावा. पण एवढे पण बाजूला नाही चालायचो की जेणेकरून इतर लोकांना संशय येईल. चालताना एकमेकांकडे बघणे, गप्पा मारताना ओठांपेक्षा डोळ्यांनी जास्त बोलणे हे सारे आम्हाला समजू लागले होते. त्यांना वाटायचे आम्हाला कुणी बघितलेच नाही आणि आम्ही ही त्यांना तसे कधी जाणवू दिले नाही. राणीला घरी सोडल्यावर राजा मला डबल सीट घेऊन माझ्या बिल्डिंगच्या मागच्या गल्लीत सोडायचा आणि मग निघून जायचा. त्याला प्रेमाची मागणी घातली होती. तो खूप खुश झाला आणि आमचे टेन्शन कमी झाले. काय पण प्रेम म्हणावे. दोघांचे खरेच एकमेकांवर मनापासून प्रेम होते. दोघांना पण एकाच दिवशी प्रपोज करावासा वाटला. दोघेही एकमेकांना आवडत होते. आम्ही खूप खुश झालो. पण राणीच्या मनात काही वेगळेच होते. तिने चिठ्ठी वाचली. तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. डोळ्यात अश्रू आले. तसाच भरल्या डोळ्यांनी चिठ्ठी दोन्ही हातात घेऊन ती राजाकडे 2 मिनिटे बघत राहिली आणि मटकन खाली बसली व शेवटी तिने थांबवून ठेवलेले अश्रू मोकळे केले आणि जोराने हुदका फोडला. आम्हाला काय झाले समजलेच नाही. आम्ही तिच्या जवळ गेलो आणि तिला शांत केले आणि विचारले. मोठ्या मुश्किलीने तिने हुदका आवरला आणि राजाचा हात हातात घेतला आणि म्हणाली, मी ही चिठ्ठी तुला 2 दिवसांपूर्वीच लिहिली होती पण लिहायला हिंमतच होत नव्हती. मला पण तू खूप आवडतोस रे. पण नाही. तिने एक मोठा पोज घेतला. हमसून रडायला लागली. ती 5 सेकंद पण आमच्या काळजाचा ठोका चुकवून गेली. ती म्हणाली, माझ्या बाबांची बदलीची ऑर्डर आली आहे. आम्हाला उद्याच ठाणे सोडून कोल्हापूरला जायचेय.
तिच्या एका वाक्याने आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आता कुठे प्रेमाला सुरुवात झाली होती आणि जुदाई पण आली. आम्ही कुणी काहीच बोललो नाही. पुढे काही चर्चा करण्यात अर्थच नव्हता. सर्व शांत झाले होते. तसेच क्लासमधून बाहेर पडलो. नेहमी प्रमाणे चालू लागलो. मी सायकल घेतली आणि पुढे पुढे चालू लागलो. एक एक करत सगळ्या मैत्रिणींना सोडले आणि तिच्या बिल्डिंगखाली पोचलो. दोघे काही न बोलता तसेच बघत राहिले. कोणाला काही सुचत नव्हते. मी शेवटी विचारले, उद्या किती वाजता निघणार आहे? ती म्हणाली, सकाळीच 6 वाजता सामान भरायला गाडी येईल आणि 8 वाजेपर्यंत निघून जाऊ. तसेच जड अंतःकरणाने आम्ही एकमेकांचा निरोप घेतला. राजा सायकलवर सोडायला आला. बिल्डिंगच्या मागच्या गल्लीत उतरलो आणि राजाने इतका वेळ थांबवून ठेवलेले मन मोकळे केले. अगदी मनसोक्त रडला. मी फक्त त्याच्या पाठीवर थोपटत राहिलो. दुसरे काय करू शकणार होतो? तिच्या जागी जर मी असतो तर कदाचित काही वेगळे नसते केले. रडण्याचा भार ओसरल्यावर मी त्याला विचारले की तू जाणार आहेस का सकाळी? तो नाही म्हणाला. मला तिला सोडून जाताना बघवणार नाही. अरे पण ती वाट बघत राहिली तर? मी म्हणालो, नाही बघणार आणि वाट बघितली तरी ती समजून जाईल. असे म्हणून त्याने खिशातली चिठ्ठी काढली आणि परत परत वाचत रडत राहिला. पुढचे 4-5 दिवस राजा क्लासला आलाच नाही. मित्राकडे विचारले तर म्हणाला की राजा शाळेत पण नाही आला होता. कदाचित तब्येत बरी नाही. विचार केला आणि संध्याकाळी त्याच्या घरी जाऊन बघूया. क्लास सुटल्यावर त्याच्या घरी गेलो. हा शांतपणे चादर घेऊन गादीवर पडला होता. आईने सांगितले, अरे 2 दिवसांपासून तब्येत बरी नाही. काही खातच नाही आहे. डॉक्टरकडे घेऊन गेली तर ते म्हणाले काही झाले नाही. दिवसभर झोपूनच आहे. मी त्याच्या बेडजवळ गेलो. त्याच्या डोक्यावरची चादर खाली केली. गोरा चेहरा लाल लाल झाला होता. कदाचित घरातल्यांची नजर चुकून खूप रडला असावा. अशी पण ओली झाली होती. रडून रडून मी विचारले, काय झाले? काही नाही रे, तुला माहीत आहे ना? राजा म्हणाला. तू गेला होतास का तिला सकाळी निरोप द्यायला? मी हो.
गेलो होतो. पण तिच्यासमोर नाही गेलो. झाडामागूनच बघत होतो. ती खूप शोधत होती रे मला. सारखी माझ्या बिल्डिंगकडे बघत होती. तिला वाटले होते मी येईन. मला समोर जायची डेअरिंगच नाही झाली. कदाचित गेलो असतो तर मला रडणे थांबवता आले नसते. शेवटी ती गाडीत बसली तेव्हा मी झाडामागून बाहेर आलो. आणि गाडी चालू झाल्यावर तिला हात दाखवला आणि ती गाडी थांबवू शकत नव्हती हे मला माहीत होते. तिने मला व मी तिला शेवटचे बघितले आणि हात उंचावून टाटा केला. तिने पण केला. डोळ्यात पाणी असल्यामुळे तिचा चेहराच बघू नाही शकलो रे. आता ती कधीच भेटणार नाही ह्याचे खूप दुःख वाटतंय रे. मन नुसते तुटतंय. छातीत एक असह्य कळ येतेय. मी तिच्यासमोर नाही आलो म्हणून कदाचित रागावली असेल ना रे? सगळा प्रसंग माझ्या डोळ्यासमोरून गेला आणि हलकेच डोळ्यात पाणी उभे राहिले. मी चेहरा बाजूला करून पाणी टिपले आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणालो, उद्या शाळेत जा. क्लासला यायला सुरुवात कर. जरा बरे वाटेल. राजा मग पुढे एक आठवडाच क्लासला आला. तिच्या रिकाम्या जागेकडे बघून ढसाढसा रडायचा. तिची खूप आठवण यायची म्हणून त्याने क्लासच सोडून दिला. मला कधीकधी भेटायचा. चेहऱ्यावरचे सर्व तेजही निघून गेले होते. हसणे तर विसरलाच जमा होता. पुढे त्याच्या वडिलांची पण बदली झाली आणि तो पुण्याला गेला. जाताना भेटून गेला. म्हणाला, पुण्यापासून कोल्हापूर जवळ आहे. कधीतरी जाऊन येऊन बघू. नशिबात असेल तर भेट होईल.